तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी अत्यंत आनंदाची व महत्त्वाची अशी बातमी आहे. राज्यातील विद्यार्थ्यांसाठी एस टी महामंडळाने नवीन हेल्पलाईन क्रमांक हा प्रसिद्ध केलेला आहे की ज्यावर विद्यार्थी आपली अडचण ही मांडू शकतात किंवा तक्रार ही नोंदवू शकतात. जसं की बस लेट झाली किंवा बस स्थानकावर बस थांबली नाही अशा प्रकारच्या तक्रारी. आणि ही माहिती एस टी महामंडळाने एका नवीन पत्राद्वारे दिलेली आहे. तर या पत्रामधून आपण पाहणार आहोत नवीन प्रसिद्ध करण्यात आलेला हेल्पलाईन क्रमांक कोणता आहे व इतरही एस टी संबंधीची माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हे आहे ते पत्रक की ज्याहून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांनी याविषयीची माहिती ही सविस्तरपणे दिलेली आहे. ती आता आपण येथून जाणून घेऊया. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी एस टी येथे हेल्पलाईन क्रमांक हा तुम्ही पाहू शकता. येथे मी हेल्पलाईन क्रमांकाला हायलाईट करतो व वाचून देखील दाखवतो. अठरा झिरो झिरो बावीस बारा एक्कावन्न हा हेल्पलाईन क्रमांक आहे की जो आजपासून विद्यार्थ्यांच्या तक्रारीसाठी सुरू करण्यात आलेला आहे. आणि याची माहिती थेट तुम्ही पाहू शकता आणि अशा प्रकारची माहिती थेट परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हा निर्णय घेतलेला आहे. अशा प्रकारची माहिती ही आपल्याला पाहायला मिळते. तर तुम्ही पुन्हा एकदा हा हेल्पलाईन क्रमांक पहा किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. तर विद्यार्थ्यांसाठी व विद्यार्थिनींसाठी काही जर अडचण असेल तर त्यांच्यासाठी हा हेल्पलाईन क्रमांक तयार करण्यात आलेला आहे. अठरा झिरो झिरो बावीस बारा एक्कावन्न हा हेल्पलाईन क्रमांक आहे की ज्यावर तुम्ही तुमच्या तक्रारी नोंदवू शकता. तशा प्रकारची खाली सविस्तर माहिती दिलेली आहे, आपण ती देखील येथे थोडक्यात जाणून घेऊया. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता मुंबई सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींना घरातून शाळेला जाताना अथवा शाळेतून घरी येताना एस टी बस प्रवासात काही अडचण आल्यास अथवा एस टी बसेस वेळेवर न आल्यास, अचानक रद्द करण्यात आल्यास त्यांना योग्य ती मदत मिळावी यासाठी एस टी महामंडळाची हेल्पलाईन क्रमांक अठरा झिरो झिरो बावीस बारा एक्कावन्न या क्रमांकाची हेल्पलाईन सुरू करण्यात आलेली आहे. अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ही जी हायलाईट करण्यात आलेली माहिती आहे एकदम डार्क कलरमध्ये, यामध्ये आपल्याला असं समजतंय की महामंडळाचे एस टी महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांनी हे हा जो हेल्पलाईन क्रमांक आहे तो आजपासून सुरू केलेला आहे. अशा प्रकारची माहिती ही आपल्याला यामधून कळते. विद्यार्थ्याला काही अडचण असेल, बस रद्द झाली असेल, बस थांबली नाही व इतरही काही जर अडचण असेल तर विद्यार्थी निसंकोचपणे या क्रमांकावर कॉल करून त्यांची अडचण ही नोंदवू शकतात आणि नोंदवल्याच्या नंतर त्यांना योग्य ती मदत ही ताबडतोब मिळणार आहे. अशा प्रकारची देखील माहिती या पत्रामध्ये देण्यात आलेली आहे. खालील देखील माहिती विद्यार्थ्यांसाठी काय आहे ही देखील आपण इथून पाहूया. राज्यभरातील लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना एस टी महामंडळ शाळेत जाण्यासाठी व तेथून घरी येण्यासाठी बस फेऱ्या उपलब्ध करून देत असते.
राज्य शासन एस टीच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना घरातून शाळेला जा ये करण्यासाठी मासिक पासमध्ये सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के सवलत या एस टी महामंडळामार्फत दिली जाते. आणि तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर योजनेअंतर्गत बारावीपर्यंतच्या मुलींना मोफत मासिक पास देखील दिला जातो. त्यानंतर तथापि परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी धाराशिव मध्यवर्ती बस स्थानकाला भेट दिली असता तेथील उपस्थितीत असणाऱ्या शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी अनेक समस्या व तक्रारी मंत्री महो महोदयांसमोर मांडल्या. अनेक शालेय बसेस वेळेवर न सुटणे, गर्दी असल्यामुळे नुकसान होत असल्याची तक्रार त्यांनी देखील त्या विद्यार्थ्यांनी केली. तसेच संध्याकाळच्या वेळी शाळा महाविद्यालय सुटल्यानंतर किमान एक तास मुले आपल्या घरी जाणे अपेक्षित असते, परंतु बसेस वेळेवर न आल्याने अथवा अचानक रद्द झाल्याने मुलांना घरी पोहोचण्यास खूप उशीर होतो. त्यामुळे त्यांना त्यांच्या पालकांचे ओरडे ऐकावे लागतात. अनेक ठिकाणी तर गैरसमजातून पालकांनी विद्यार्थ्यांना उशिरा येण्याबद्दल शिक्षाही दिल्या आहेत. याचा विपरीत परिणाम म्हणून काही विद्यार्थ्यांनी आत्महत्या देखील केल्याच्या घटना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या सर्व घटनाच्या अनुषंगून एस टी महामंडळाने व अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांनी हा हेल्पलाईन क्रमांक जारी केलेला आहे. हे त्याचा मागचं उद्देश आहे. अशा प्रकारची देखील माहिती यामध्ये आहे. तर पुढील देखील माहिती आपण इथून पाहूया. विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी सॉरी विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी अठरा झिरो झिरो बावीस बारा एक्कावन्न या क्रमांकावर एस टीची हेल्पलाईन सुरू झालेली आहे. तरी विद्यार्थी सदर त्यांची जी अडचण असेल किंवा कोणतीही काहीही अडचण असू द्या एस टी महामंडळाची, ते विद्यार्थी या क्रमांकावर कॉल करून त्यांची अडचण ही एस टी महामंडळास कळवून त्वरित त्यांना मदत ही केली जाणार आहे. तर शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना आपल्या घरातून शाळेत जात असताना अथवा शाळेतून घरी येत असताना बसेस उशिरा सुटणे, त्या अचानक रद्द होणे, तांत्रिक बिघाडामुळे बस नादुरुस्ती झाल्याने घरी पोहोचण्यास अडचण निर्माण झाल निर्माण झाल्यास त्यांना तातडीने एस टीच्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क करून मदत द्यावी व या हेतूने हा हेल्पलाईन क्रमांक तयार करण्यात आलेला आहे, सुरू करण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी विद्यार्थिनींनी या क्रमांकावर संपर्क साधावा, जेणेकरून त्यांना तातडीने मदत ही उपलब्ध करून देण्यात येईल, असे प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईकजी यांनी केलेली आहे. तसेच एकतीस विभागातील सर्व विभाग नियंत्रकांचे दूरध्वनी संपर्क क्रमांक संबंधित शाळा महाविद्यालयांना देण्यात येत आहेत, जेणेकरून आपत्कालीन परिस्थितीमध्ये शाळा महाविद्यालयातील प्राचार्य, मुख्याध्यापक तसेच थेट विद्यार्थी विद्यार्थिनींनी देखील या विभाग नियंत्रकांना संपर्क करून आपल्या समस्या मांडाव्यात, अशा प्रकारची देखील माहिती या पत्रकामध्ये आहे. तर तुम्ही पाहू शकता या पत्रकामध्ये एकंदरीत अशी माहिती आहे की विद्यार्थ्यांसाठी व विद्यार्थिनींसाठी ही खूप महत्त्वाची व आनंदाची देखील माहिती आहे. त्यांच्यासाठी एक स्पेसिफिक म्हणजेच एक स्पेशल हा हेल्पलाईन क्रमांक एस टी महामंडळाने तयार केलेला आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांना बराच फायदा हा देखील होणार आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांच्या बऱ्याच अडचणी ज्या एस टी संबंधीच्या आहेत त्या देखील खूप प्रमाणात दूर होणार आहेत. अशा प्रकारची देखील माहिती ही आपल्याला या पत्रकामधून पाहायला मिळते. ही होती या संबंधीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि समजली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुम्हाला पोहोचत राहतील.